Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, यावर्षी संक्रांत कशावरून आलेली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे, यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच Sankranti काळात कोणती कामे करावीत, कोणती कामे करणे गरजेचे आहे, Sankranti चे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव काय दान करायचे, Sankranti काळात अजून कोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला आज आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth आवर्जून लिहा. चला तर मग व्हिडिओला चालू करूया. आपल्या हिंदू धर्मात मकर Sankranti च्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ राशीला makar Sankranti असे म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्याला makar Sankranti असे म्हटले जाते आणि आपण हा मकर Sankranti चा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर Sankranti च्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळेच मकर Sankranti अगदी विशेष मानली जाते. इंग्रजीत नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे makar Sankranti. आणि आपलं नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असले तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्याप्रमाणे makar Sankranti ही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजेच पौष महिन्यात येत आहे आणि इंग्रजी महिन्यातील मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यात असते. आणि या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो पंधरा किंवा चौदा जानेवारीलाच मकर Sankranti चा सण साजरा केला जातो. यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत आली आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे आणि Sankranti चा पुण्यकाल हा चौदा जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. Sankranti ही दुसरी तिसरी कोणी नसून एक देवीचं रूप आहे आणि Sankranti ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्र संक्रमण बालकावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे.
Sankranti ने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातात गदा घेतलेली आहे व त्रिशूल केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचं फूल घेतले आहे. पायात भक्षण करत आहे. जातीने सर्प आणि भू विभूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारणा व नक्षत्र नाव महोदरी असून समोदयाचा मुहूर्त पंचेचाळीस आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. वायव्य दिशेस पाहत आहे. आता Sankranti चे फल काय आहे ते पाहूया. तर Sankranti ने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांत जिथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. Sankranti च्या काळामध्ये जर दानधर्माला खूप महत्त्व आहे. तर परवा काल द्यायचे दान नवीन भांडी, गाईला घास, अन्न, तिलपत्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. Sankranti च्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीला पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेली आहे. Sankranti देवीने मकर Sankranti च्या दिवशी किक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो किंवा ओळखला जातो. पंचांगात हा दिवस कधीही दिन म्हणून कर्दळी दिन म्हणून दाखवला आहे. तर Sankranti च्या दुसऱ्या दिवशी माणसे दान देतात त्या वस्तू सूर्य आणि प्रत्येक जन्मता देत असतो. मग तो तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान तुम्ही करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्यालाही दान द्यावे द्यायचे आहे. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा Sankranti च्या दिवशी जे सुगड पुजतो त्या जर आपण सुगड पूजा करतो तर ते एक प्रकारचे दानच आहे. त्यामुळे तुम्ही Sankranti च्या काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर Sankranti च्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ स्नान करून आपण पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचे आहे, म्हणजे सूर्याला अर्घ द्यायचे आहे. शक्य असेल तर तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यावे व त्यामध्ये थोडेसे कुंकू व तीळ घालून लाल फूल टाकायचे आहे व हे पाणी आपल्याला सूर्याला अर्पण करायचे आहे. हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. तसेच आपली चांगली प्रगती व्हावी, आरोग्य चांगले उत्तम मिळावे ते यासाठी आपण शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करावा, सूर्याचा मंत्र म्हणावा आणि मात्र तुम्हाला नक्की फायदा होईल. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील करू शकता. जर पवित्र नद्यांमध्ये देवदर्शनासाठी जाणं शक्य नसेल तर पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान जरी केले तरी चालू शकते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यामुळे विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. तसेच तुम्हाला जर जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी देखील असं करू शकता. आता आपण पाहूया की Sankranti च्या काळामध्ये आपल्याला कोणती कामे वर्ज्य करायची आहेत. Sankranti च्या काळात आपल्याला कठोर बोलणे टाळायचे आहे, म्हणजे घरात वादविवाद करायचा नाही किंवा कोणालाही अपशब्द किंवा शिव्या शाप द्यायचं नाही. उलट सगळेजण मिळून मिसळून हा सण आनंदाने सुखाने साजरा करायचा आहे. सगळ्यांना तिळगुळ द्यायचे आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणामुळेच मिळते. त्यामुळे या सणाला तिळगुळ देऊन हा आनंद साजरा करायचा आहे. त्याचबरोबर या Sankranti च्या काळामध्ये आपल्याला वृक्ष गवत तोडणे टाळायचे आहे. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर गाईची म्हशीची धार काढणे सुद्धा वर्ज्य सांगितलेले आहे. त्यामुळे शेतकरी लोक असतील तर आपल्या घरी दूध दुभत्या जनावरं असतील तर त्यांच्या धारा आपल्याला काढायच्या नाहीत. ज्यांना शक्य नसेल त्यांनी त्या दिवशी काढल्या तरी चालतील, पण सगळेच नियम पाळायला आपल्याला शक्य होत नाही एखाद्या वेळेस. त्यामुळे आपल्याला हवा तेवढा जास्तीत जास्त प्राण्यांना पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर प्राण्यांना त्रासही आपल्याला द्यायचा नाही. या दिवशी दात घासणे सुद्धा वर्ज्य सांगितलेले आहे. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन देखील करायचे आहे. तर अशा प्रकारे मी आत्ता काही कामे सांगितली आहेत ती आपल्याला Sankranti च्या कामाम काळामध्ये वर्ज्य करायची आहे. त्याचबरोबर Sankranti च्या अजून एक महत्त्वाचा भाग म म्हणजेच सुगड पूजन. या Sankranti च्या सणाला सुगड पूजा करण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. ज्यांना काही सुगड किंवा बोडके म्हणतात, खण म्हणतात. तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासिनीने पाच सुगड म्हणजेच एक खण असा पूजायचा असतो. म्हणजे घरातील एका सुवासिनी स्त्रीसाठी पाच सुगड असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असतील त्यांनी प्रत्येकी पाच सुगड आपल्याला पूजायचे आहेत. त्या सुगडामध्ये ओंसा भरून त्याची पूजा केली जाते. makar Sankranti हा भारतातील असा एक शेती संबंधित सण आहे ज्याच्यामुळे या दिवशी शेतामध्ये जे पीक आलेली असतात ती आपल्याला या सुगडमध्ये भरायची असतात. या त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या घालतात किंवा कोणी ज्वारीची कणसे, हरभऱ्याचे घाटे, शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरे, पेरू, तीळ, गूळ असे सर्व पदार्थ यामधले भरले जातात आणि त्याची पूजा केली जाते. हे सर्व साहित्य दिवसामध्ये विपुल प्रमाणात आपल्याला मिळत असते. वंसा याचा आपल्याला करायचा असतो. सगळ्यांनी हा वंसा सुगडामध्ये भरून त्याची पूजा केल्यानंतर हा वंसा एखाद्या नवीन कपड्यात झाकून ठेवला जातो व तो मग महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिला आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात व त्यानंतर त्या एकमेकीला सुगड म्हणून दिले जाते किंवा वंसा हा घे आपल्या ओटी घेतला जातो आणि त्यानंतर खरं वाण म्हणतात. आणि हे खरं वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपुरात रुक्मिणीला देखील सुवासिनी स्त्रिया या दिवशी वाण देण्याकरता गर्दी करतात म्हणून दिसून येते. मकर Sankranti चा सण महिलांसाठी खूप उत्साही आणि आनंदाने आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. मकर Sankranti पासून ते रथसप्तमीपर्यंत हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता. तसेच आपल्याला माहिती आहे की Sankranti च्या काळात काळा रंग घालणे खूप शुभ मानले जाते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रत्येक वर्षी Sankranti देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते. तेव्हा आपण ज्या रंगाचे वस्त्र Sankranti ने परिधान केलेले असते ते रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. तर यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आली आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाही. Sankranti च्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करायचे नाही. त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाचा शेड असलेला ड्रेस किंवा कोणत्याही रंगाची साडी आपल्याला घालायची नाही. डोक्यात पिवळ्या रंगाची फुले घालायची नाही. थोडक्यात काय तर या दिवशी आपण पिवळा रंग पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण. मकर Sankranti पासून दिवस मोठा होत जातो व रात्र लहान होत जाते. अशा प्रकारे हा सण मकर Sankranti चा सण सर्वत्रच मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Shri Swami Samarth.